Buldhana जिल्ह्यातील शेगाव नगरीत संत गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक शेगावात येत असतात, मात्र त्यांना नशेखोरांचा सामना करावा लागत आहे. श्री क्षेत्र शेगाव या ठिकाणी गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक संपूर्ण जगभरातून येत असतात, मात्र आल्यावर मंदिराच्या बाहेरच काही नशा केलेले तरुण त्यांना गंध लावण्याच्या बहाण्याने त्रास देत असतात आणि पैशाची मागणी करत गुंडगिरी करत असतात. गंध लावणे हे धार्मिक आणि भावनिक विषय आहे, मात्र हे नशेखोर संस्कृतीचा अपमान करत आहेत. या तरुणांमधील काही जणांना तर उभं राहण्याची देखील ताकद नसते, एवढ्या प्रमाणात त्यांनी नशा केलेली असते. मात्र तरी देखील पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचे समोर येत आहे. पार्किंगमध्ये गाडी पार्क केल्यानंतर मंदिराकडे निघताना ही टोळी रस्त्यात उभी असते. बाहेर येताच गंध लावण्याच्या बहाण्याने समोर येतात. त्यांच्या तोंडातून अतिशय उग्र असा वास येत असतो. हे सर्वजण नशेत असतात. अनेक जण यांना बाजूला सारतात. महिला व लहान मुलांना देखील ही टोळी टार्गेट करत असते. एकदा का गंध लावले की प्रत्येक भक्ताकडून दोनशे रुपयांची मागणी करतात आणि दिले नाही तर त्यांच्या मागे मागे जाऊन त्यांना त्रास देतात. हे सर्वजण नशा केलेले असल्याने भक्तजण देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. अनेक जण पैसेही देतात, मात्र या टोळीकडून दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर गजानन महाराज संस्थेचे नाव देखील या प्रकाराने कमी होत आहे. यावर मंदिर प्रशासनाने तक्रार करणे गरजेचे आहे, तर पोलीस खात्याने देखील संपूर्ण परिसरामध्ये अशा व्यक्तींवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे, अशी मागणी भक्तजण करत आहेत. Express news.
Audio Jungle.